आपली सुकट झाली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकते. रेडी. चलो.
मंडळींनो नमस्कार, मी जयेश तुमचं स्वागत करतो. <laughs> चला आज परत एकदा संध्याकाळी ब्लॉगची सुरुवात झाली. सकाळपासून काहीच नाही, मस्तपैकी आराम आणि संध्याकाळी आम्ही बाहेर पडलोय. चला कुठेतरी. आणि इथे कन्स्ट्रक्शन लाईन चालू झाले ना, तर अरे बापरे, दिवसभर चालू काम, सकाळी सहा वाजल्यापासून चालू काम, झोपेचा पूर्ण खेळ खंडोबा झालाय माझ्या उतूच्या नाही. उतूला ही वाटतं ही जी बिल्डिंग आहे ना ती तारक मेहता म्हणजे ते उलटा चष्मा आहे ना तिची बिल्डिंग वाटते ना होतो.
हा हा, मध्ये ग्राउंड आहे ना, आजूबाजूला पूर्ण बिल्डिंग आहे.
हा, मध्ये ग्राउंड आणि चार साईडने बिल्डिंग. तिथे मी राहिलोय त्या एका बिल्डिंग मध्ये, तिथे चौथ्या फ्लोअरला. हा बघा ही तारक मेहताची बिल्डिंग. चाललोय नजमाला, कारण त्या दिवशी आम्हाला कोणीतरी कमेंट केली होती की नजमाला जा तुम्ही एकदा ट्राय दाखवा आम्हाला Najma market. So आम्ही चाललोय. त्या दिवशी चाललो होतं, ठरलं होतं, बट नंतर मग एकदम से जज्बात बदल गए ना होतो, आम्ही मग नाही गेला. ते जाऊया आपण तिकडे. आता रमजान आहे, माझ्याकडे टाइम आहे <laughs> म्हणून आम्ही फिरतो. <laughs> आता त्यानंतर काय होतो, हा Najma market आहे, म्हणजे इथून स्टार्ट होतो, बट अजून खूप मोठं मार्केट आहे ना होतो.
हम्म.
होतो आले आईसोबत पण आले इथे ना होतो. अजून मार्केट बरोबर झालंय नाही चालू.
ओपन नाही झालं.
हम्म ना चालू म्हणजे जर तुम्ही तो पाहिलात ना तर तुम्हाला कळेल कोण कोण दोहामध्ये राहतोय, त्यांनाही मार्केट माहिती असेल. सेकंड हँड मार्केट म्हणून प्रसिद्ध आहे कचरा मार्केट ना.
<laughs> खरं आहे ना, कचरा मार्केट बोलतात.
हो खरं. इकडे यायला काय नाही, बट इकडे कसं माहितीये, मुली कोणच नसतात, सगळे मुलंच असतात, बॅचलर पोरं. कारण हे बे इथे बिझनेसच ते आहे बॅचलर्स, म्हणजे काय बोलतात मुलांचं, मुलींचं काही कामाचंच नाही, कारण सगळ्या गोष्टी हेवी हेवी वस्तू इथे मिळतात. हेवी मीन्स ट्रेडिंगचं ना, काय हार्डवेअरचे. सो आहे असं काय बिझनेस इकडचं. मार्केटमध्ये खूप मोठं आहे, तिकडून लागले ते तिथपर्यंत आहे. अशा दहा बारा गल्ल्या आहेत. हा ही गल्ली अजून बंद आहे. ते लोक आठ वाजता का साडेसात वाजता चालू होते. तिथं काहीतरी इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक आहे, बघूया. इलेक्ट्रॉनिक आहे, आम्ही जरा बघून येतो काय आहे ते. होलसेलचं, हां हां सॉरी सॉरी होलसेल मार्केट पण बोलतात. हम्म, बंद आहे सगळं. सेकंड हँड आहे होतो हे वालं, नवीन नाही आहे. म्हणजे त्या लोकांचं असं आहे, हे बघ, नवीन भरायचं चाल, सेकंड हँड भरायचं आणि जायचं, एवढंच बस होतो आजच्यासाठी आपल्याला.
मॅट्रेस हाऊस असं काय होतं. आता सगळे ऍक्टिव्ह झालेत रोजानंतर, म्हणून आस्ते आस्ते सगळी दुकानं ओपन होत आहेत. अजून हे लोक बंदच आहेत. हा गाडी बघतो, टायर बघ.
हम्म.
चला त्या साईडला चाललो आम्ही. हे आहे मनसुरा स्ट्रीटच आहे अजून, नजमा एरिया मधला, नजमा एरिया आहे सॉरी. माणसं सगळी बघा तुम्हाला ह्या एरियात जे काम करणारी लेबर लोक असतात ना, म्हणजे इथे ही सगळी नजमामध्ये कामं करणारी लोकच तुम्हाला इथे दिसतील. म्हणजे बांगलादेश, इंडियन पण आहेत, तीच लोक आहेत तिकडे जास्त. कसले आहेत ना?
हम्म. छान आहे.
हा हो हो, चांगले चांगले आहेत.
मस्त मस्त.
एक लेडीज नाही दिसणार तुम्हाला आणि सगळे असेच बाहेर उभे राहतात, म्हणून इकडे यायला कसं तरी वाटतं. चला जाऊया आपण. समोर तिथं पोल्ट्री फार्म दिसला म्हणून मला लक्षात आलं. ओ तो मटन कधी
तू बनव.
का तू बनव, तू कधी बनवशील?
मी नाही बनवत.
<laughs> मटन बनवायचंय बाळा, आज जाऊया आता, घेऊया आपण मटन.
हा हा.
बरेच दिवस मटन नाही खाल्लंय मी. चल जाऊया मटन घेऊया आपण. आता लुलूला जाऊ, मटन घेऊन येऊ. चल, बट तू बनवून दे मला काळं मटन, पांढरं मटन असं.
जाणार तर.
<laughs> मग का नाही देत? मटन खायचंय मला बाळा. आणू चल, आत्ताच घेऊ आपण मटन. काय बोलते, जायचं ना लुलूतून आणूया मटन. बनवशील ना? चांगला बनव. आवतो बनवशील ना? <laughs> मग रोज रोज व्हेज किती खाऊ, मग कंटाळा आला. चला थोडंसं वॉक केलं, आम्ही आलो फिरून आणि आता इथे बसलोय
हम्म.
ना.
हम्म.
मस्त थंड हवा सुटले. एवढी पण थंड नाही बट आहे थंड नॉर्मल. कोण येतोय कोण जातोय बघतोय आम्ही इथं बसून. आणि बिल्डिंग आमची समोरच आहे. बिल्डिंगच्या खाली मेट्रो जवळ बसलोय आम्ही.
<chuckles>
मटणाने जायचं होतं बट आधी तिने तोंड मुरडला आणि बोललो हिच्या काय मनात हाय नाही मटण बनवायचं. काय करणार, ज्याचं असं नशीब, माझ्या नशिबात नाही आहे ते. ठीक आहे. काय राव मटण नाही खाल्ला एक दोन महिने का आता हिच्या बनवत नाही. कधी बनवशील? ऑलमोस्ट एक तास बसलो आम्ही, पाय दुखायला लागले. मस्तपैकी गप्पा टप्पा, म्हणजे बरेच दिवसांनी असे बाहेर बसलात ना आपण आणि गप्पा टप्पा मारलात.
हम्म.
<laughs> चला मी जातो ऑफिसला आणि आता उतू जाईल घरी. ते बघा आ, <laughs> हे चालूच आहे दिवसभर, शंभर होतात ना.
<chuckles>
तिथे बसलो होतो आम्ही आणि आता चाललो.
चला बाय.
चल उतू दाखवेल तुम्हाला काय घरी बनवते.
नाही नाही, काय नाही दाखवत.
ठीक आहे, जा.
हाय सगळ्यांना नमस्कार. तर मी आज बनवते सुकट, कारण की जयेशला मी खूप दिवस झाले भाजीच देते खायला. तर आज त्याला झालं आहे मटण, मटण सारखं बोलते मटण खायचं मटण खायचं, म्हणून आज मी बनवते सुकट. तर चला तुम्हाला दाखवते कशी बनवते. तर इथे कांदा, टोमॅटो आणि इकडे लसूण, कढीपत्ता घेतला आणि ही सुकट. चला आपण बनवूयात. तर मी ते पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, झालं आहे बहुतेक गरम. त्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता, नंतर लसूण, चांगलाच तापलाय तेल, कांदा, कढीपत्ता, लसूण आणि कांदा टाकला. तर कांदा चांगला फ्राय करते, नंतर मग टोमॅटो टाकते. त्याला कांदा फ्राय झाला, टोमॅटो टाकते. टोमॅटोला पण जरा फ्राय करून घेते. तर मी सुकटीतच हळद टाकते, मसाला आणि थोडासा गरम मसाला. तर हेच मिक्स करून घ्यायचं आहे. झालं आहे आता मसाला सगळा, आता ह्याच्यात टाकते. शिजण्यापुरतं मी याच्यात पाणी ॲड करते, जास्त टाईम नाही लागत त्याला शिजायला. थोडंसंच टाकलं आहे पाणी, तर शिजेल. आता मी याच्यात उसरी टाकते. तर ही उसरी आहे, कच्चे आंबे असतात ते सुकवून नंतर धुवून परत मीठ लावला जातो आणि टाकताना धुवून टाकायचे असते, कारण की त्याला एक्स्ट्रा मीठ असतो. आता आमच्याकडे हिला उसरी बोलतात, तर तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे ते उसरी बोलतात. मी टाकते, सुकटीला जरा चव येईल आंबट. आपली सुकट आता शिजते अशी झाली की मी परत दाखवते. मीठ टाकते आता थोडा. आपली सुकट झाली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकते. रेडी. चलो.